दोन वेगवेगळे विषय एकत्र झाले आहेत एक तर पुणे म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रदूषणाचा प्रश्न एक्सच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे आणि हिंजोडीचा तुमच्या गाड्यांच्या माध्यमातून हा जो काही विषय या दोन्ही विषयाचं एका विषयाचं आपण समाधान केलं की त्याचे नियम कडक केले जातील ते बंदिस्त केलं जाईल परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं की ईव्ही पॉलिसीला आपण प्रमोट करतोय आणि ईव्ही पॉलिसी जर प्रमोट करून आपण जे यशस्वी करू शकलो तर हे प्रदूषण आपोआप आपण कमी करू शकतो आता हे पंतप्रधानांचं स्वप्न आहे की ग्रीन एनर्जी किंवा ग्रीन सगळं झालं पाहिजे एका बाजूला असं म्हणतोय आणि कालच या बिल आणलं की ईव्ही पॉलिसीच्या म्हणजे ईव्हीच्या गाड्यांवरचा पण टॅक्स आपण रजिस्ट्रेशन वाढवला तर हे दोन कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरी होते तर आम्ही आपल्याला आप विनंती करतो की ईव्ही पॉलिसीच्या बाबतीमध्ये तरी किमान या टॅक्सच्या धोरणाच्या बाबतीमध्ये आपण फेरविचार करून याचा कारण गव्हर्नमेंटने ऑलरेडी सबसिडाईज केलं होतं याला त्याचं रजिस्ट्रेशन करताना आपण त्याचे पैसे घेतले नव्हते तर मला असं वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये जर आपली पॉलिसी प्रमोट करायची असेल तर आपण त्या ईव्हीच्या बाबतीमध्ये जो टॅक्स वाढवला आहे त्याच्यावरती फेरविचार कराल का नंबर एक आणि दुसरा विषय मुंबईमध्ये जे बांधकाम चालू आहे रस्त्यावरची किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचं चा बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे आता विषारी हवा झालेली आहे मुंबईची त्याचा रिपोर्ट देखील आलेला आहे आणि प्रचंड प्रमाणात मुंबईमध्ये प्रदूषण आता चालू आहे मुंबईमध्ये मागच्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केलं होतं म्हणजे थोडक्यात रस्ते धुणं तर ते रस्ते धुण्याचं काम परत होणार आहे का आणि पूर्वीचे मुख्यमंत्री रस्ते धुवायला स्वतः जात होते आताचे मुख्यमंत्री परत जाणार का रस्ते धुवायला परत पर परब साहेबांनी मला रस्त्यावर आणायचं ठरवलेलं आहे तर मी नक्की त्याला तयार आहे पण आपण जो पहिला मुद्दा मांडला तो अतिशय योग्य आहे आपण असा विचार केला होता आपल्या राज्यामध्ये आपण मागच्या काळामध्ये जाणीवपूर्वक ईव्हीवर कुठले टॅक्स लावला नाही आणि त्याची एक इकोसिस्टम आपण तयार केली मंत्रिमंडळात चर्चा होताना साधारणपणे एक सूर असा आला आपण तीस लाखापर्यंतच्या इव्ही ला मोकळं ठेवलं पाहिजे तीस लाखाच्या वर लक्झरी सेगमेंट चालू होत लक्झरी सेगमेंटला आपण यातनं का सूट द्यावी म्हणून सहा टक्क्याचा आपण त्या ठिकाणी कर लावण्याचा निर्णय घेतला तीस लाखाची जी काही आपण साधारणपणे मर्यादा ठेवली जे काही सेगमेंट मध्ये आता मॅन्युफॅक्चरर्स आहेत यांना आपण विचारलं की तुमची महत्तम किंमत काय येते ज्याच्यावर टॅक्स लागतो हो अशी किंमत okay. तीस लाखाच्या आत येते म्हणून आपण तो लावला तथापि काल पुन्हा आम्ही सगळे बसलो होतो सन्मान्य उपमुख्यमंत्री अजित ददा पवार एकनाथराव शिंदे मी आणि सगळे अधिकारी आम्ही बसलो होतो आणि आम्ही हा विचार केला की त्या सेगमेंटमध्ये तसे फार काही आता गाड्या नाही आहेत टॅक्सही मिळणार नाही आहे तर मग विनाकारण आपण डिसइनसेंटिवाइज करतोय अशी भावना कशाला जावी आणि म्हणून त्या संदर्भातली घोषणा कदाचित आज विधानसभेमध्ये अजितदाना करतील आणि ईव्ही हा जो काही टॅक्स आहे हे आम्ही लावणार नाही